नमस्ते, या नवीन माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा TET परीक्षे संदर्भामध्ये पहा महत्त्वाची अपडेट आहे. पहा TET परीक्षेचा अंतरिम निकाल पहा आज 6 वाजता पहा प्रसिद्ध झालेला आहे आणि हा निकाल तुम्हाला पाहण्यासाठी तुम्हाला तुमचं लॉग इन करावं लागेल. म्हणजे आपण TETचा जो काय पहा फॉर्म किंवा ॲप्लिकेशन फिलअप केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन ID password तुमचा क्रिएट झाला होता, तर तो लॉग इन ID password टाकून तुम्ही तुमचा निकाल पहा बघू शकता. तर पहा जे सगळे उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि जे काही समजा 1-2 मार्काने राहिले असतील तर अशा उमेदवारांनी काही पहा जास्त काळजी न करता CTETचा तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर पहा CTETची चांगल्या प्रकारे तयारी करा, नक्कीच तुम्हाला CTET मध्ये पहा यश मिळेल. तर बघा या ठिकाणी आज हा 6 वाजता पण निकाल पहा प्रसिद्ध झालेला आहे. यासाठी mahatet.in या वेबसाईटला पहा जायचं आहे. आणि जर तुम्हाला या निकालाच्या बाबतीमध्ये काही पहा त्रुटी किंवा पहा आक्षेप असेल, म्हणजे जर हा जो निकाल आहे तर हा तात्पुरता आहे म्हणजे अंतरिम आहे, याच्यामध्ये पहा काही बदल होऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तुमच्या निकालावरती, तुम्ही या ठिकाणी म्हणजे नाराज असाल की या ठिकाणी बाबा मला एवढे मार्क कमी कसे पडले, तर तुम्ही ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. यासाठी 21 जानेवारी पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या लॉग इनला जायचे आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. ज्यावेळेस पण फायनल निकाल लावला जाईल त्यावेळेस त्याच्यामध्ये काही थोडाफार बदल होऊ शकतो, जर समजा तुमचं ऑब्जेक्शन खरं असेल तर. आता पण निकाल पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पहा mahatet.in ही जी वेबसाईट ओपन करायची. सध्या ही जी वेबसाईट आहे ती ओपन होत नाही, कारण पहा सगळेजण या ठिकाणी पण निकाल पाहत आहेत आणि त्याच्यामुळे पहा तुम्हाला वेबसाईट वरती सध्या या ठिकाणी पहा म्हणजे ट्रॅफिक जास्त आहे, सगळेजण बघत आहेत आणि त्याच्यामुळे पहा लगेच क्रॅश झाली, साईट पहा क्रॅश झाली, त्याच्यामुळे तुम्हाला निकाल लगेच बघता नाही येणार, परंतु तुम्ही नंतर ज्यावेळेस पहा साईट व्यवस्थित जाईल त्यावेळेस तुम्ही निकाल बघू शकता. आणि या निकालाची पहा एक प्रिंट काढून तुम्ही ठेवा आणि त्याच्यानंतर मग जे प्रमाणपत्र वगैरे आहे ते तुम्हाला नंतर तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये पण मिळून जातील. म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पहा परीक्षा दिलेली होती त्या जिल्हा परिषदेमध्ये जे प्रमाणपत्र असतात ते अजून 1-2 महिन्यानंतर किंवा 2-3 महिन्यानंतर ते येतात, लगेच प्रमाणपत्र येत नाहीत, परंतु जी ऑनलाईन निकालाची प्रिंट आहे तुम्ही पहा काढून ठेवायची आहे. तर बघा या ठिकाणी साईट वरती पण लोड आलेला असल्यामुळे पण लगेच निकाल किंवा जी साईट आहे ती ओपन झालेली नाही, परंतु बरेच जण आपले निकाल पहा बघितलेले आहेत. तर हीच या ठिकाणी पहा ही महत्वाची अपडेट होती. जर या ठिकाणी तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 21 तारखेपर्यंत तुम्ही पहा हे ऑब्जेक्शन ऑनलाईन पद्धतीने पहा घेऊ शकता. आणि हा अंतरिम निकाल आहे, याच्यामध्ये तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन जर तुमचं ऑब्जेक्शन पहा म्हणजे या ठिकाणी जर खरं ठरलं तर तुमच्या निकालामध्ये पहा वाढ होऊ शकते. तर आपल्या चॅनलच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. CTET साठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असतील तर onlineabhyas.com वरती जाऊन तुम्ही पहा CTETच्या टेस्ट सिरीज पहा जॉईन करा. 8 तारखेला परीक्षा असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमची तयारी होणं पहा गरजेचं आहे आणि यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करा. जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढ्या ठिकाणी तुम्हाला CTET मध्ये पहा फायदा होतो. तसेच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल तर त्यासाठीच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जातील. तुम्ही टेस्ट सिरीज किंवा live plus recorded video course हे पहा जॉईन करू शकता. तर पहा भेटूयात पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.